सर्व कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची आणि मोठी बातमी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी बंधू या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत काही बाजार समित्यांचे कापसाचे बाजारभाव. मित्रांनो, कोणत्या बाजार समित्यांमध्ये सध्याच्या स्थितीला कापसाची किती आवक होत आहे आणि कापसाला किती दर मिळत आहे ते सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला रोजचे कापसाचे बाजारभाव व कापूस बाजारभावाविषयी माहिती सर्वप्रथम मोबाईलवरतीच पाहायला मिळतील. चला तर मित्रांनो, वेळ वाया न जाता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघूया आजचे अपडेट झालेले बाजार समित्यांचे कापसाचे बाजारभाव. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
सर्वप्रथम बाजार समिती अमरावती येथे आवक 55 क्विंटलमध्ये कमीत कमी दर 6700 रुपये, जास्तीत जास्त दर 6750 रुपये, तर सर्वसाधारण दर 6725 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती अकोला आवक 536 क्विंटलमध्ये कमीत कमी दर 6630 रुपये, जास्तीत जास्त दर 6970 रुपये, तर सर्वसाधारण दर 6730 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती अकोला बोरगाव मंजू आवक 129 क्विंटलमध्ये कमीत कमी दर 6850 रुपये, जास्तीत जास्त दर 7011 रुपये, तर इथे सर्वसाधारण दर मिळत आहे शेतकरी मित्रांनो 6930 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती उमरेड आवक 842 क्विंटलमध्ये कमीत कमी दर 6700 रुपये, जास्तीत जास्त दर 6850 रुपये, तर सर्वसाधारण दर 6775 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती वरोरा मांडेली येथे आवक 800 क्विंटलमध्ये कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 6825 रुपये, तर इथे सर्वसाधारण दर मिळत आहेत शेतकरी मित्रांनो 6700 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची शेवटची बाजार समिती आपल्याकडे नेर परसोपंत येथे आवक 30 क्विंटलमध्ये कमीत कमी दर 6050 रुपये, जास्तीत जास्त दर 6050 रुपये, तर येथे सुद्धा सर्वसाधारण दर मिळत आहे 6050 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते अशा प्रकारचे आपल्या चॅनलला आज अपडेट झालेले कापसाचे बाजारभाव. मित्रांनो, तुमच्या बाजार समित्यांचा आपल्या व्हिडिओमध्ये उल्लेख झाला नसेल तर आपल्या व्हिडिओला कमेंट करून नक्की कळवा. चला तर मित्रांनो, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.